हाय सगळ्याला नमस्कार, जय भीम जय शिवराय. तर चला आपलं आता बघा सगळे झाडं बिडं चालली आता निघून.
बोला.
<laughs> बघा काय होत असावा देवा धर्माला फुलं पाड माणसं नेत होती तर कसं करताय.
गड्डा आहे तर गड्डा गुलछडे
गड्डा आहे तर कुणाला बी न्यायचं असलं तर येऊन घेऊन जावं. आता हे काय जळून जाणार आहे बघा.
गुलछडे आहे गुलछडे.
गुलछडी गुलाब सगळं मालक काढायला लागले ती काय करावं काय नाही, लय अवघड आहे मालकांचं तर.
ते पाहुणा निघाल्या तर तिकडे जावा त्यांना बी. पाहुण्याला बी जाऊ.
काय माहिती पाहुण्याला आता पटतंय का नाही आपण.
नाही लागल थांबा, ही सगळं निघल्याशिवाय
मोबाईल माझा घरी आहे का हाय का आमच्या ताई कशा नसलं ते होय? हम्म मग मग
काय नाही ते काय सांडस तर निघतंय.
सर्व देला बी काढ नाही तर सर्व
असं करा की जरा दिसू दे की बाया.
हा
तरी मालकाने साडी घेतली होती वय आम्हाला गेल्या गेल्या सीझनला, पण माझी राहिलीच नाही बघा, हरवली तर ह्या वर्षी तर साडी बी नाही मरू दे
बाई
पहिल्यांदा घेतली मालकाने घेतली.
तिकडं. पण सवडच नाही आणायला, साडी घेतली कधीच पण सवडच नाही आणायला,
तुला मालकाची पचलीच नाही.
पचलीच नाही व. पचलीच नाही साडी बघा मालक म्हणते ते. तर बघा ती त्या त्या ताई गेल्या
ना ना दरवाजा लावा.
आता बस.
तरी नवीन आपल्या इथं पाहुणं आले ते त्या रस्त्याला. हो का भाऊ तर हिरोच आहे इथं बघा, हाय का कोण तर म्हणाल का यांना युवाय जावाय नातुंड परतुंड बुट हो का.
हा मग बूट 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 दाखव त्यांचं. हा आता
गोगल गोगल राहिला की गरीब
गरीब माणूस आहे मी.
वागल कुठं राह
आहे म्हणून तर काय म्हणते ते किती आहे की एक.
बाई वागल बघ की.
हा हा गोगल. हा भाऊ एक डायलॉग होऊ द्या हो.
हा हो द्या.
गरीब माणूस आहे मी. हा
गरीब माणूस आहे मी, करून खातोय.
हा आणि रोज ते तीन दिवसाला
हा.
महावीर जावा. ए जावा.
बरं येऊ का? Bye bye.
Bye bye bye, जावा जावा. हा माघारी यायचंय तर चालेल दीदी गावाला तर येतील संध्याकाळी.
सर्व दे बघा येते का काय नव येते का बघा डमडम डमडम येते का
आता सगळी गुलाबाची ती आहे का सगळी झाडं पाडायला लागले ती, काय करावं आणि काय नाही सगळे. तर लय माणसं आलते अहो नाना ती तसलं न्यायला ते त्याचं रोप काय म्हणते ते गुलछडीचं. हम्म
कोणाला
येणं जाणारी माणसं व चार चाकी देते ते नेवकावं नेवकावं पण न्या म्हणलं नेलं. पण आता चांगली फुलं ती होती तर जाऊ द्या, तिथनं पुढं तर आहे ती चांगली, एवढंही केलं या नगाय नाना मला लागतंय की सरपण,
जळान काय करू जाळूनच टाकू साप साप दाजी म्हणते त्याच्यातच बस.
बसतोय लगा.
मग घरी नेऊ काय आपण सरपण तेवढं मग काय.
मग थोडं घरी न्या काय काढून देतो की इकडं तिकडं आणि राहिलेलं पिटवून देऊ मोठं मोठं न्या.
हम्म हा मोठे मोठे न्यायचं चांगलं जळतंय.
हो बसून.
तर बघा का का मालकाने काय चेष्टा करते ती.
दोन काना दोन फुलं घातले ते आहे का जवळ
बिगरो.
गुलछडे गुलछडे
न.
अरे बाटली भरून आणि एक
गुलछडे.
हम्म हो का, हो का कानात
पाण्याची त्या नळीची मस्त पैकी
गेलं की नाही पाणी आता आता असते का तीन वाजता?
आहे का? लयची बारका नाना का नाही इतकं पाणी गेलं, पाणी गेलंय हांड्यात भरून ठेवले पाणी.
घरात न्या ना. हात धुवा, हात धु, हात हात धुवा आधी. हा, त्याला हात धुवू दे की आधी, त्याला सवय लागू दे
काय म्हणताय नाना?
काय नाही, हे काम चालू आहे.
चांगल्या.
गुलछडी काढायची आहे तर राखाची गाडी खाली करायची आहे.
पण आता देवा धर्माला माणसं नेत होते की.
हा आहे की तिकडं पलीकडे ती काय ते निम्यापासून पलीकडे आहे की हे आपल्याला राख खाली करायची आहे, बघ्यास करायचा आहे.
आपल्या जागा पुराणा आहे. आता काय जागा पुराणा म्हणल्यावर काय कुठं टाकावा?
होय होय,
हं? आता तुम्हाला राख लांब झाली बघ आता काय.
लय लांब झालंय. असू दे आता, काय आम्हाला सारखं वनवास आहे.
हम्म आता काय त्याला गाडा जाय ना तुम्ही
हम्म आधीच
गाड्या आपला आणून गाड्यावर चार पाच पाट्या टाकले की नेऊन.
काय तिथनं जिथे एवढं तो काय तिथपर्यंतच यायचं होतं ना. आता नुसतं थोडीशी वाट वाकडे करायची, तेवढंच पडतंय.
आता सर्व
एवढंच की राख होती जवळ, ती बी आता झाली राख लांबच आहे.
सर्व त्यांना जवळ झाली आपली.
होय, त्या दोघांना झाली आपलं येवा येवायांना, पण आम्हालाच
होय, असा असा करत <laughs>
<laughs> काय करावं नानाला काय ना हो का.
महावीर चला महावीर. <laughs> तिथं ठेवते का भाऊ वहिनी
तर तर ह्या फुलाचा संध्याकाळचा लय वास भारी येतोय.
ते गुलछडी
तिथं सावलीला नेऊन टाकू दे इथं.
आता घेऊन काय करायचं का न्यायचंय त्यांना लावाय
हा तिथं
पाठी जा ना दोन पाठी बसवलं.
लावाय न्यायचंय.
दोन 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 नेऊन टाकायला पाट्यात बी दोनच बसत असत.
लय आहे का माहितीच नाही.
तर आता ही मग वाटतं रानवाली मालक नेणार आहे ते.
हा, हे माझ्या लय मग जाडवाट
आता कुठं लावणार आहे ते पण ते.
काय करायचं?
होईल.
तर मी व्हिडिओ काढाय आलती, मला बोलावलं तर शेवटी मला कामाला लावलंच बघा यांनी. आता तो का ते आता नेऊन रोप मला तिथं लावायला सांगितलीच, तर ते मालक नेणार आहे ते. त्यावर ते तिथपर्यंत गेलं. म्हणलं इथे आता काय पण शर्टच घालून काय करू, थोडंसं नेऊ लागितलं, काटं मोडलं, काय करायचं. तर चला आता आपला एवढा व्हिडिओ होईल, परत आपल्याला लय काम आहे ते. तर चला आता बाय.